पशुपालकांनो, लक्ष्मी वेट केअर कंपनी घेऊन आली आहे आपल्या जास्त दूध देणाऱ्या जनावरांसाठी कॅल्सीफायटर प्रीमिक्स. कॅल्सीफायटर प्रीमिक्स हे विशेषतः दुधाळ जनावरांसाठी तयार केले आहे, जे त्यांना पुरवतं कॅल्शियम, फॉस्फरस, जीवनसत्व D3 आणि शरीराला आवश्यक असलेले पोषक तत्व. या उत्पादनाच्या वापराने जनावरांना संतुलित पोषण आहार मिळतो, त्यामुळे हाडे मजबूत राहतात आणि दूध उत्पादनात व फॅटमध्ये लक्षणीय वाढ होऊन पशुपालकांचं उत्पन्न देखील वाढतं. कॅल्सीफायटर प्रीमिक्स हे जनावरांच्या सांध्यांना मजबूती देऊन निरोगी ठेवतं, हाडांची ताकद वाढवून दीर्घकाळ निरोगी आणि कार्यक्षम ठेवते. जास्त दूध देणाऱ्या जनावरांना हे उत्पादन दिल्याने जनावरांची प्रतिकारशक्ती वाढते, शारीरिक थकवा कमी होतो आणि दुधातील व फॅटमधील सातत्य टिकून राहते. तुमच्या जनावरांच्या उत्कृष्ट आरोग्यासाठी आणि दुधातील सातत्य टिकून राहण्यासाठी आजच मागवा कॅल्सीफायटर प्रीमिक्स, फक्त लक्ष्मी वेट केअर कंपनीकडूनच. लक्ष्मी वेट केअरचं कॅल्सीफायटर प्रीमिक्स म्हणजेच अधिक दूध, निरोगी जनावर आणि उज्ज्वल भविष्य. कॅल्सीफायटर हे उत्पादन घरपोच मागवण्यासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक ८४०७९१६०५४ आणि ८७८८५३५५४२०. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.